Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. Gossip कलामध्ये पाहूयात मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. रणबीर कपूरच्या ॲनिमल या सिनेमानं बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातलाय. यंदाच्या वर्षातील ब्लॉकबस्टर ठरलेल्या सिनेमांच्या पंक्तीत ॲनिमल जाऊन बसलाय. ॲनिमलमधील डायलॉग्स आणि सीन्सप्रमाणेच या सिनेमातील गाण्यांनीही प्रेक्षकांना वेड लावले. या सिनेमातील बॉबी देओलच्या एंट्रीचं जमाल कुडू हे गाणं प्रचंड व्हायरल झाले. अनेक सेलिब्रिटींनाही या गाण्यावर रील बनवण्याचा मोह आवरता आलेला नाही. सनी देओलनेही बॉबी देओलच्या या गाण्यावर रील बनवली होती. आता धर्मेंद्र यांनी लेकाच्या जमाल कुडू गाण्यावर डान्स केलाय. त्यांचा डान्स केलेला व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. बिग बॉसच्या स्टेजवर धर्मेंद्र आणि सलमान यांनी जमाल कुडू गाण्यावर डान्स केला, तर सलमान बॉबी देओलच्या स्टाईलमध्ये डोक्यावर ग्लास घेत जमाल कुडूवर थिरकलाय. बॉलिवूड अभिनेता शाहरुख खान हा सध्या त्याच्या हिट सिनेमांमुळे चर्चेत आहे. आधी पठाण आणि मग जवान, यानंतर दोन हजार तेवीसच्या अखेरीस शाहरुख खानचा डंकी हा सिनेमा रिलीज झाला. डंकी सिनेमानं बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई केली. एकीकडे चांगली कमाई करत असताना आता शाहरुखच्या डंकीनं परदेशातही डंका वाजवलाय. शाहरुख खानचा डंकी हा क्रिसमसच्या संध्याकाळी ले ग्रँड रेक्सच्या सर्वात मोठ्या हॉलमध्ये दाखवला जाणारा पहिला बॉलिवूड हिंदी सिनेमा ठरलाय. या सिनेमा हॉलबाहेर किंग खानच्या चाहत्यांनी देखील मोठी गर्दी केली होती. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. डॉक्टर श्रीराम नेने आणि माधुरी दीक्षित नेने निर्मित पंचक हा सिनेमा प्रदर्शित व्हायला अवघे काही दिवस असतानाच आता या सिनेमाचा आणखी एक ट्रेलर प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. गेल्या काही दिवसांपासून या सिनेमाची सगळीकडे जोरदार चर्चा सुरू आहे. इतकेच नाही तर बॉलिवूडमधील काही नामवंत कलाकारांनी पंचकच्या ट्रेलरचं भरभरून कौतुक देखील केलंय. नवीन वर्षात प्रदर्शित होणारा हा सिनेमा मल्टीस्टार आहे. पंचकच्या पहिल्या ट्रेलरनं खूप उत्सुकता निर्माण केली होती, त्यात आता या दुसऱ्या ट्रेलरनं देखील अधिक भर टाकली आहे. बॉलिवूडमधील प्रसिद्ध अभिनेत्री मलायका अरोरा ही तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत असते. मलायका ही गेल्या काही महिन्यांपासून अभिनेता अर्जुन कपूरला डेट करत आहे. अशातच मलायकाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय, ज्या व्हिडिओमध्ये मलायका ही अर्जुन सोबत नाही तर दुसऱ्या अभिनेत्यासोबत रोमॅन्टिक डान्स करताना दिसत आहे. काही दिवसांपूर्वी झलक दिखला जा या कार्यक्रमाच्या मंचावर अभिनेता शोएब इब्राहिम आणि मलायका यांचा रोमॅन्टिक अंदाज प्रेक्षकांना बघायला मिळाला.
किंग खान शाहरुख खानचा डंकी आणि साऊथ सुपरस्टार प्रभासचा सालार हे दोन्ही सिनेमे एकाच वेळी प्रदर्शित झाले. डंकी हा सिनेमा एकवीस डिसेंबरला प्रदर्शित झाला आणि प्रभासचा सालार हा सिनेमा बावीस डिसेंबरला थिएटरमध्ये दाखल झाला. दोन्ही सिनेमांची बॉक्स ऑफिसवर टक्कर तर झालीच, पण दोघांच्या चाहत्यांमध्येही भांडण सुरू झाले. आता दिग्दर्शक प्रशांत नील यांनी डंकी विरुद्ध सालारवर प्रतिक्रिया दिली. प्रशांत नील म्हणाले, सिनेमात असंच घडतं. आवडत्या अभिनेत्याविषयी असलेल्या भावना प्रेक्षकांना भारावून टाकतात. चाहत्यांसाठी ही एक टक्कर असू शकते, परंतु स्पर्धा करण्याचा नाही तर आम्ही टिकवण्याचा प्रयत्न करीत आहोत. मी अशा कोणत्याही गोष्टींचे समर्थन करत नाही, असे ते त्यावेळी म्हणाले. Gossip कल्लामध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.